This is Channels Television's breaking news.
Bharat देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दीपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्र येथे मुख्य अभियंता आव्हाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व महाराष्ट्र गौरवगीत घेत मुख्य अभियंत्यांनी सामूहिक प्रतिज्ञा घेतली. प्रसंगी भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शूरवीरांना भाषणातून मानवंदना देत ज्या काळात महाराष्ट्रात तंत्रज्ञान विकसित नव्हते त्या काळात वीज निर्मितीने महाराष्ट्राला वीज देण्याचे काम केले आहे व औष्णिक विद्युत केंद्राची सुरुवात झाल्यापासून ते आतापर्यंत ज्या अभियंत्यांनी, कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे त्यांनी आभार मानले व उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी महानिर्मिती सुरक्षा विभाग, महाराष्ट्र मेस्को सुरक्षा रक्षक पथक, महाराष्ट्र सुरक्षा बल MSF पथक, अग्निशमन दल पथकाच्या परेडचे निरीक्षण सुरक्षा विभागामार्फत मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांनी केले. प्रसंगी मंचावर मुख्य अभियंता मोहन आव्हाड, उपमुख्य अभियंता अशोक भगत, रवींद्र सोनकुसरे, मनोहरराव तायडे, संतोष वकारे, भानुदास लाडवंजारी, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी मुकेश मेश्राम, श्री शारदा माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक जे. बी. पाटील सर, श्री शारदा प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक ढाके सर, अधीक्षक अभियंता सुनील पांढरपट्टे, रवींद्र डांगे, अशोक घाडगे, S. A. Deshpande, doctor Prashant Jadhav, Mahesh Mahajan, Yogesh Ingale, Rajesh Dhoke, Santosh Dhagade, Manish Bedekar, K. M. Shirbhayye, Nitin Kamble, Atul Pawar, M. D. Pachlore, Sanjay Hirve, Avinash Salve, Chetan Ambatkar उपस्थित होते. यावेळी N. Kenarkhede CBSE school Deepnagar येथील हेताशी चौधरी, आरोही महाजन, श्री शारदा प्राथमिक विद्यालयाची कुंदा वाकचोरे व श्री शारदा माध्यमिकची विद्यार्थिनीने भाषण केले. तर अन्विषा भगत, श्रेयांशी शेंदाणे, आरोही महाजन यांनी देशभक्ती गीतावर नृत्य सादर केले. याप्रसंगी सुरक्षित वाहन चालवल्याबद्दल वाहन चालक निंबाजी पाटील, आनंद इंगळे, दीपक पाटील, संदीप उमाडे, सोपान तायडे, जसपाल सिंग निडे यांना मान्यवरांच्या हस्ते रोख 5000 रुपये, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. दीपनगर परिसरात होत असलेल्या चोरीवर आळा बसण्यासाठी प्रयत्न करणारे सुरक्षा अधिकारी, कर्मचारी यांचाही सत्कार करण्यात आला. प्रसंगी मुख्याध्यापक जे. बी. पाटील सर, मुख्याध्यापक ढाके सर, पत्रकार राजेश निकम, प्रकाश तायडे, ममता निकम व आबा बॉक्सिंग अकॅडमीचे बॉक्सिंग प्रशिक्षक सागर निकम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश वारुडकर यांनी केले, तर हर्षिला भोपट, प्रफुल्ल आवारे, शशांक किनगे, प्रवीण बोदोडे, आकाश बक्सरिया यांचे अनमोल सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दीपनगर.